आज आपण चाललो आहे आमच्या मामांच्या गावची सफर करण्यासाठी. तर बघा आज कोण कोण आहे. सक्षम आहे आणि माझा दीर आहे, रेवाचे पप्पा आणि मामी आहे. मामींसोबत रेवा पण आहे. आणि हे बघा, हे आहे यांचं गाव,
सोमवारी सकाळी कामाला जायचं आहे.
हिरवगार असं. तर आम्ही चाललो आहे आता बंदर बघायला.
कामाला जा. हा.
बघूया तरी आपण आता काय काय बघतोय. रेवा म्हातारी वाटते, म्हातारी.
रेवा म्हातारी.
चालेल ना? तुला काय फणस न्यायचं आहे?
हे बघा लाल लाल माती.
फणस काय कामं करायची? मावशी पण नाही.
केवढं सरोड आहे.
एवढ्या मोठी चालली त्याच्या लोकांचं. चांगलं असतं पण काय माहिती साफ आहे की नाही.
ए लोकांचे.
लोक आहेत का इथं?
हे बघा भरपूर आंबे. सगळेच चालू झाले आंबे पाडायला. पाडा पाडा. ओय, मामींचा नेम चांगला आहे.
काठीने पाडणार आहे.
लवकर.
काठीने पाडो.
ओ, कोणाचा नेम लागतोय?
पिकलाय. नेम नाही.
एका आंब्यासाठी चार चार जण आहे.
थांब थांब थांब
थांबा थांबा.
काटे बघ खाली.
आणि भाऊ गेले आंबा काढायला. हे बघा एकच आंबा पिकलाय पूर्ण झाडा.
दाखव पिका आंबा.
कुठे दिसत नाही.
हा बघ, हा बघ, इकडे ह्या पात झाडांच्या इकडे आहे.
वरती जरा चढलं की होऊन जाईल.
काठी एकच जरा हलवलंस ना की पडल तो.
हो.
हा बस तिथेच तिथेच. हा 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 बा
पडला.
खाल्लेला आहे रे, खाल्लेला आहे ना? बघ खाल्लेलं आहे काय? चांगला आहे. हा आता पिशवी पण नाही आणलेली.
हो, पिशवी नाही आणली.
हा
नारळ सांगतो कोण इकडे घेऊन.
नाही, रस्त्यावर कुठे मुंबईला.
म्हणजे ह्या ह्या मार्गाने येतात.
हा हा मग ही मार्गाने चिपळूण मार्गे गावी जातात. इकडून इकडून ह्या आपल्या इकडून गेलो ना
हम्म.
कुठली पण माणसं येतात.
इकडे इकडे या साईडला आहे.
इथं आपल्याला रत्नागिरी करायला लागतं ना, ते नाही करायला
वरतूनच काढला.
झूम कर.
लागणार, डायरेक्ट चिपळूण.
वरचे झाले ना काढून.
रामपाट काय नाव आहे? रामपाट रामपाट का रामपाट काय? ए ए पडशी तोंडावर जाशील.
हे हळूहळू पडतील.
आणि आपल्याला जायचं इथे.
एवढ्या वर टाकी आहे.
हे थांब तू.
मावशी, असा कसा रस्ता आहे?
हा, म्हणजे टाकीच्या वरती ते अजून एक टाकी लावणार होते.
हो बघ, आई शपथ, असलाच काय.
अरे वा, आहे काय रस्ता? नाही तर आपल्या उगाचच जाता वाय.
आहे का नाही?
बघ, असंच बनवलेलं.
हा.
आता परत वरती.
हो, हे पुदिना आहे ना हो? हा का नाही? काय तुळस का काय? तुळस आहे का ही?
नाही, तुलाच नाही.
तुळस ना,
काय बघू?
तुळस तशीच वाट पुदिना
काय याच्यात डांबर? असा कसा रस्ता आहे बाबू?
पहिला तर काय हे असंच होतं, हे कपडे वगैरे. थोडं वरती जाऊन बघ काय आहे त्यात.
हा काय
जाऊन बघ. ये तर.
तुला वरती पाठवतोय त्या बावडीवर.
मी पाठवतो ना तुला.
इथला इथला निसर्ग.
हा, मी तशीच वाटायचं वाट.
हळूहळू.
हे बघ, ती बघ करवंद.
हे बघा, इथे पण आहे बघ, फांदीवर आहे.
हा, हे बघ, आहेत ना. हे बघा, तुम्हाला दिसत असेल.
ते बघ ना खाली, हे बघ.
आरामात आरामात.
जा, ते बघ.
काय?
बघ.
पुढं नको जाऊ.
कॅच कॅच मावशी.
भात जा.
तिथं आहे ना रे गोट्या, तिथली काढ.
अहो, इथे इथे बघा, इथे काळे आहेत चांगले.
कॅच कॅच.
पानं घे पानं.
कसली कॅच करते?
पुढे याल का?
अजून एक जावं ट्राय.
रुको, अरे रुको.
अरे रुको, कहाँ रुको?
नाही त्याच्यावर.
नहीं, मिठा है, मिठा है.
भाऊ, मावशी.
लाल.
देखो, मला एक दे.
बाबू.
हा बघा, अजून इथे पण.
ए मला, हा मी ते वाला ब्लॅक ब्लॅक दे. हा.
हे घे.
थांबा, तिथं अजून एक.
हे काय व्हाईट व्हाईट?
काय रे वा.
हे व्हाईट व्हाईट काय?
हा, ते असं
ते व्हाईट वाला पण खाऊ शकतो ना?
त्याच्यात जास्त.
चला.
ते पडलं ना रस तिचा.
काय काढते मावशे?
हा, काढ काढ. हा.
बाबो.
बोंड बोंड बोलतात.
हा.
तोड ते सगळं.
हा, ते घे खायला पाहिजे तर.
वड.
आंबा पिकतो
थांबा ना, मेरी शोधते ना.
हाय.
रस चाटतो. एकदा दे.
बस, हे घे हातात.
हे बघ, हो, पिंक पण निकलतो.
चला.
चला.
होते आतमध्ये पण जाऊ दे, चल.
हे बघा.
काजूंच्या बिया काय, सॉरी, काजू काजू आणि काजूचं फळ.
काय?
काजूचं बोंड, फळ फळ.
काय? हा, बोंड.
बोंड, जांब म्हणायचं, जांब जांब.
एवढं काय करायचं?
खायला.
काय? बांधले तरी तेव्हा बांधलेलं नव्हतं ना.
अजून एक डोंगर खाली उतरायचा.
असं घरघरत यावं लागायचं.
फायनली आला रस्ता.
मला रस्ता असं असतं, रस्ता असं सात रस्ता.
आता कुठे?
इथून जायचं.
हा, इथून पण आहे, तिथून जर गेलो असं खातात चल इथून चल चल चल.
ओ, ये बघ, ये बघ, गाडी आली.
गाडी आली, गाडी, चल तिकडनं.
आमच्या इकडली बस साई बंदर.
बांबूंची झाड बघ.
काय?
बांबू झाड.
बॅम्बू.
बांबू बांबू.
बांबू. बॅम्बू आणि बांबूमध्ये लय फरक आहे ना?
बांबू बांबू, फक्त बांबू.
आपला नॉर्मल ना?
हो हो. हा, इथे
कन्फ्युजन लय मोठा.
कन्फ्युजन में कन्फ्युजन हे सोल्युशन का पता नहीं.
<laughs> ही काय? कॅक्टस.
हा.
कॅक्टस.
हो, त्याच्याने मारलं पाहिजे.
कॅक्टस. हा, हात तर लाव.
दुसरं चुकी करणारच नाही रे.
मावशी, कोणत्या जंगलात आणलायस?
हा, स्ट्रेट. तर जिथे रस्ता मिळेल.
रानात आलोय, सगळ्या रानात आलोय.
बाबो.
एकदम रान आहे, रान जंगल.
बघा.
ही होयवाडी.
चारे साईडला हरियाली आणि इकडं आम्ही चालतो या रस्त्यावर. काय बोलते?
सक्षम.
आलोच.
ते पाखाडी दिसेल तिथून.
नाही, पाखाडी तिकडे आहे वाटतं. इकडे इकडे.
परत एकदा रस्ता जंगलातून दुसऱ्यांदा बाहेर पडलोय.
है ना? कोकमा पडले का इथे?
कोकमा हा, हे
कोकमा
आणि मी काठी पण घेतली आहे.
कोकमाचं झाड आहे.
ही बघा.
ही सेपरेट काठी आहे माझी.
चलो.
चला आता जाऊया.
मावशी, कसं वाटतंय रस्त्यावर चालून आता?
भारी. आता आता डायरेक्ट खाली कोपऱ्यात.
आता डायरेक्ट खाली भेटायचा.
खाली आहे ना. चालून घे जरा.
मावशी आत्ता जाऊन घरात दिसले बघ.
हा.
ते पण दोन तीन किती एक.
यांना जवळ झालं ना, यांना जवळ.
आत्ताशी जरा प्लेन रोड.
पाणी पडतं वरती पावसातून.
कुठे? बापरे, एवढा
बांदर.
बंद आहे.
कोंबडी दाखवू का तुम्हाला? हे बघा,
बंदर
दिसते की नाही?
मला माहिती आहे ना.
चला.
इथून
काय बोलते? एवढं लांब राहिलो? नको बाबा, मला काय माहिती इकडलं. हा सरळ रस्ता आहे. चला, आपण तर आता भेटूया नदीवर. नदी तर आली इथं. चला जाऊया तिकडं. कसला भारी वाटतंय मावशी, कसलं भारी वाटतंय.
हा, छान वाटतं. रत्नागिरीतलं लोकेशन म्हणजे भारी. यायचं जायचं तेवढाच कंटाळा प्रवासात.
<laughs> प्रवासाला वैताग येतो, बाकी काय नाही. ला.
बाकी जेवढं बघाल तेवढं कमी.
काय?
जेवढं बघाल तेवढं कमी.
हा ना.
होडी होडी बघा. पोचलो आता आपण नदीवर, आपल्या लोकेशनवर. दाखवतो, थांबा 2च मिनटं. बघा, ह्यो आपला लोकेशन आहे, इकडं आपण आलेलो आहे. हे बघा मावशी, इकडे लोकेशन बघा कसला भारी लोकेशन आहे. इकडे एक बोट पण आहे वाटतंय. हा मोठी आहे होडी आहे, होडी होडी नाही, मोठीवाली असते ती. लोकेशन बघा कसला भारी. हा हवा, हे आपला झेंडा भगवा. काय करते काय?
या इकडे, इकडे.
आलोच.
ते काय घेऊन
कट्ट्यावर बसा.
ते बघा, ते काका काय करतात तिकडे. काय ते?
ते काय हो?
कुठली
ते हात
हे नाही,
बोट आहे?
त्यांच्या हा पाठीमध्ये
त्यांच्या ह्याच्या
त्यांच्या हातात पुढ्यात काय काय माहिती, चणे बिणे काहीतरी आहे ते.
चालली बाई.
दोघं जण आहेत वाटतं इथला.
हा.
चालले ते दोघं आता कुठेतरी. बघा
तेवढं पाणी नाही आहे ना, पाणी जास्त आहे इकडं असेल.
पाणी आतमध्ये खूप आहे.
खोल आहे मग.
मग त्या पण बोट आहे ना,
कसे चाललेत बघा.
ते मच्छीमारांची आहे.
मग ते मच्छीमार.
मला पाय धुवायचे.
हे नाही घसरायला होतं तिथे.
हा इथेच बोल
तो बघा ते दोघं कसे चाललेत.
हवा सुटले ना, लाटा आहेत ना.
बजा, चला आपण घेऊन जा.
चालले
इथं फिश आहे खरं.
ते बघ, ते बघ, ते बघ, काकाने वडला ती बोट.
काय. हा <laughs> तिला बसवून वडायचं ना.
बघा ते गेले.
चल जाऊया, बसूया.
चिखल उडवतो, चिखल उडवतो.
कॅटफिश आहे, कॅटफिश आहे.
फिश फिश.
अरे ॲक्झोलॉट आहे, एका प्रकारची पाल असते पाण्यातली.
खेकडा पण चाललाय,
ॲक्झोलॉट आहे.
कुठे
गेला गेला,
आता जाईल तो स्वतः मासा ना, ॲक्झोलॉट आहे.
फिश
पाण्यातली
पाण्यामधली
इंडियामध्ये आहे पण तो
आला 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 वर.
हे वेदांत बघितलीस का?
पेट म्हणून बॅन आहे. ॲक्झोलॉट.
इथंच कुठे जावं असणार ना?
ॲक्झोलॉट.
दिसला?
तर खेकडा आहे वाटतंय, नसेल दिसत.
अरे वा.
हे पप्पा, इथं तर पाणी कमी झालं.
इकडेच आहे फिश उडते तिथं. बघा, उडले.
लवकर बघ.
रेवा खाली बस. रेवा इथे बघ.
पाण्यात उड्या मार आता जरा.
रेवा इथे बघ.
हळू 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 हे बुळबुळीत असणार. हे तेव्हा फोटो काढ.
थांबा दादा. यो आहे आपला लोकेशन.
आपण आता आलेलो आहोत आमच्या बुद्धविहारामध्ये. हे बघा, हे बुद्धविहार आहे आमच्या वाडीचं. आवाज बघ कसला येतोय. ओ चाललोय आता घरी. इकडनं रस्ता आहे.
योच तर आहे काय.
हाँ,
होई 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 चॅन.
चलो चलो अभी घर पर, अभी चाय भी पियेंगे, फिर फ्रेश हो जाएंगे. चला आता घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे घेतो आणि मग भेटू तुम्हाला. आणि आमच्या सासूबाईंनी दिलेला आहे काजू,
allrounder लेके जा रहे.
त्या पण भाजायच्या आहे.
उसके बाद में एवेंजर है लेके जा रहे.
त्या पण कशा भाजतात हे पण मी तुम्हाला नक्की सांगेल आणि त्याचा व्हिडिओ नक्की शेअर करेन.
दादा यार, ती बघ ना, ती गेली तुझ्या वाटची.
चला चला, काय बघतो कोई हे गेलो तिकडनं ना आपण
फिरून आलो पूर्ण.
आणि पूर्ण फिरून आलो.
नाही, रोडावरून आपण तसं आलो म्हणून तर फिरून आलो. इकडनं आलो असतो हेच रोड असता.
तिथे खाली विहीर आहे. हे बघा माणसं पाणी भरतात आहे, काय दिसत नाही.